नमस्कार, स्वामी ओम सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मागच्या वर्षीसारखं ह्या वर्षीसुद्धा खूप सुंदर असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कोइन्सिडन्स एक झालेला आहे. कोइन्सिडन्स तुम्ही ओळखायचा आहे आणि तो ओळखायचा आहे कोइन्सिडन्स मागच्या वर्षीचा. हाच व्हिडिओ जो मार्गशीर्ष मुखवटे तुम्हाला घरपोच मिळतील याचा व्हिडिओ मागच्या वर्षी केला होता. कोइन्सिडन्स काय आहे हा तुम्ही शोधायचा आहे. बरं, तो नंतर शोधा. आता सगळ्यात महत्त्वाचं म- अं, तुम्हाला सांगायचं आहे, अप्रतिम अप्रतिम रिस्पॉन्स मिळतोय सगळ्या ताईंचा यूट्यूबवरनं, इन्स्टावरनं आणि फेसबुकवरनं. ज्या ज्या ताई आपल्याला यूट्यूबवर फॉलो करतात, यूट्यूबवर सबस्क्राईब केलेलं आहे, त्या त्या ताईंनी इन्स्टाला आणि फेसबुकला सुद्धा आपल्याला फॉलो करायचं आहे, कारण तिथे सुद्धा भरपूर त्यांची ऑर्डर्स किंवा त्यांचे व्हिडिओज किंवा त्यांच्या वस्तूंचे व्हिडिओज केले जातात आणि त्या पद्धतीने तुम्हाला दाखवले जातात. तर चला, आजचा हा व्हिडिओ आहे मुखवट्यांचा. सुंदर सुंदर मुखवटे तुम्हाला दाखवणार दाखवणार आहे आणि आजपासून दररोज आपल्या प्रोडक्ट्सचे व्हिडिओज येणार आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस काय होतं की अशा काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला शॉर्ट व्हिडिओजमध्ये बघायला मिळत नाही, व्यवस्थित बघायला मिळत नाही, म्हणून मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवण्याची इच्छा होते. त्याचबरोबर स्पेशल तुमच्यासाठी अ, तीन सेट बनवून आणलेले आहे. ते सेटसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. त्या सेटमध्ये काय काय असणार आहे ते पण दाखवणार आहे. पण त्याआधी आपल्याकडे गाजणारा, सगळ्यात जास्ती पळणारा, सगळ्यात जास्ती सगळ्यांना आवडणारा म्हणजे महालक्ष्मीचा हा सुंदर मुखवटा सगळ्यांना हवा आहे, सगळ्या ताईंना हवा आहे. आतापर्यंत भरपूर ताईंनी भरपूर ताईंनी ह्या मुखवट्याची ऑर्डर आपल्यापर्यंत दिलेली आहे, त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेलं आहे. आणि तुम्हाला जर का हवं असेल तर नक्कीच शंभर टक्के तुम्ही सुद्धा दिलेल्या नंबरला मेसेज करायचा आहे आणि तुमची ऑर्डर आजच्या आज बुकिंग करायची आहे. आता बघा, हा मुखवटा बघा, पार्वती मातेचा मुखवटा आहे, खूप सुंदर आहे बरं का. भस्मा अं, भस्म असा लावलेला आहे, अं, मोठी टिकली आहे आणि सुंदर असा महालक्ष्मीच्या सुंदर स्वरूपाचा असा मुखवटा आहे. पूर्णपणे फायबरमध्ये आहे बरं का, त्यामुळे एकदम क्वालिटी अतिउत्तम आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. जो कुठला मुखवटा मी दाखवतेय त्यातला जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि आपल्या दिलेल्या नंबरला मेसेज करून ऑर्डर बुक करायची आहे. काय होतं, कधी कधी ऑर्डर इतक्या पटापट बुक होतात की मग एखाद दोन पीसेस राहतात आणि मग तुम्हाला जो हवा असतो ना तो मिळत नाही. मग तुम्हाला स्टॉक आउट असा मेसेज येतो आणि आत्ता चालू झालंय बरं का, बऱ्याच ताईंना स्टॉक आउट असा मेसेज यायला लागलेला आहे, कारण बरेचसे मुखवटे लिमिटेड क्वांटिटीमध्ये बनले जातात. जसं हा मळवटातला आहे, हा मळवटातला मुखवटा लिमिटेड क्वांटिटीमध्ये बनलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जो आहे लवकरात लवकर बुकिंग करायची आणि तुमची ऑर्डर प्लेस करायची आहे. त्यामुळे ज्यांना हवं आहे त्यांनी फटाफट बघा किती सुंदर काम केलेलं आहे. मुखवटा मुखवट्यावर इतकं सुंदर वर्क केलेलं आहे, कानातले सुद्धा वेल आहेत, गळ्यातलं आहे, मुकुट किती सुंदर आहे, वरची डिझाईन बघा केवढी छा-, छान आहे आणि एकदम ड्युरेबल आहे बरं का. तुम्ही ॲज it is ह्याला जसं ठेवाल तसंच ते वर्षानुवर्ष राहणार आहे, याला काहीही होणार नाही.
याला जसं वापराल तुम्ही त्या पद्धतीने तो तसा राहणार आहे. एक वेळ एखादा खडा निघाला तर काही हरकत नाही, घाबरायचं नाही, काही नाही. आपल्याकडचं फेविकॉल किंवा फेविक्विक घ्यायचं आणि त्यांनी चिटकवायचं शक्यतो, पण त्याचीही शंभर टक्के गॅरंटी देते मी तुम्हाला, तसं होणार नाही. अगदीच झालं तर सोल्युशन पण मी तुम्हाला दिलेलं आहे, कारण मुखवटेच इतके सुंदर आहे ना की तुम्हाला लवकरात लवकर बुकिंग करणं गरजेचंच आहे, कारण लिमिटेड क्वांटिटी असते. आता ह्याच्यामध्ये आत्ताच मी तुम्हाला एक दोन तीन चार पाच डिझाईन दाखवणार आहे. आत्ताच्या आत्ताच तुम्हाला बघा पाच डिझाईन दाखवते वेगळ्या वेगळ्या प्रकारामध्ये. आणि ह्या पाच डिझाईनमध्ये स्पेसिफिक डिझाईन्स आहेत बरं का, ह्याशिवाय प्लेन पण येतात. रेटमध्ये चेंज होत नाही, रेट एकच राहतो, पण डिझाईन बदलतात. त्यामुळे तुम्हाला कुठली डिझाईन हवी आहे ते तुम्ही पटपट ठरवायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि दिलेल्या नंबरला मेसेज करायचा. आता हे बघा, हा पण मुखवटा ॲज it is same आहे, चेहरा सेम आहे, सगळं सेम आहे, खूप सुंदर आहे बरं का. पण छान अशी मळवटीमध्ये बारीक अशी डिझाईन बघा, मळवटमध्ये तुम्हाला भोयांच्या वरती दिसेल, त्यामुळे असा छान नवरीसारखा सुंदर असा फेस तुम्हाला दिसतो, छान नवरीसारखा सुंदर फेस दिसतो. हसरा चेहरा आहे, इतका गोड चेहरा आहे, हसरा चेहरा आहे. त्यामुळे ज्यांना हवंय फटाफट बुकिंग करायची आहे, फटाफट मेसेज करायचा आहे आणि बुकिंग करायची आहे. एकदम ड्युरेबल आहे, एकदम सुंदर आहे, हसरा चेहरा आहे आणि क्वालिटीसुद्धा अप्रतिम, अतिउत्तम, क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे, एक नंबर. ठीक आहे, त्यामुळे ज्यांना हवा त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. यामध्ये तिसरा मुखवटा दाखवते बघा. तिसरा मुखवटा जो आहे त्याची सुद्धा डिझाईन वेगळी आहे, त्यामुळे ज्यांना पाहिजे त्यांनी फटाफट मेसेज करायचा आहे. आता ह्याच्यातल्या बऱ्याच ताईंच्या ऑर्डरमधले पण मुखवटे आहेत, त्यामुळे त्यांना त्यांचे मुखवटे मिळून जातात, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी स्पेसिफिक वेगळे घेऊन बसलेली आहे. रोजच्या रोज आपले भरपूर पार्सल जात असतात, भरपूर ताईंना आपले कुरि कुरिअरनी त्यांचे मुखवटे मिळत असतात. कुरिअर कुठे कुठे मिळेल तर कुरिअर तुम्हाला सर्वकडे, म्हणजे भारतभरात सगळीकडे आपले पार्सल जे आहेत चेन्नई, बँगलोर, कर्नाटका सगळीकडे गेलेले आहेत, त्यामुळे ऑल ओव्हर इंडिया पार्सल मिळेल. बघा सुंदर असा मळवट भरलेला पिवळा मळ मळवट असलेला मुखवटा, पिवळा मळवट असलेला मुखवटा ज्यांना हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. सुंदर असा पिवळा मळवट बघा, खूप सुंदर असा तुळजापूर भवानी आईच्या रूपात तुम्ही हा भरू शकता, कोल्हापूर आईच्या रूपात तुम्ही हा मांडू शकता, कारण सुंदर असा मळवट भरलेला आहे आणि अप्रतिम आणि गोड आहे बरं का. डोळे बघा, नाक बघा, ओठ बघा आणि फेशियल एक्सप्रेशन बघा, किती सुंदर आहे, केवढा सुंदर आहे. त्यामुळे हे मुखवटे शंभर नाही एकशे एक टक्का लवकरात लवकर बुक करायचं आहे. ज्या ताई लवकरात लवकर बुक करतील त्यांनाच त्या डिझाईनमध्ये मिळेल, नाही तर मग प्लेनमध्ये तुम्हाला घ्यावे लागतात. प्लेनमध्ये म्हणजे डिझाईन कमी असते आणि मळवटीतले, आजचा स्पेशल व्हिडिओ जो आहे हा मळवटीतल्या मुखवट्यांचा आहे, त्यामुळे मळवटातले जे मुखवटे आहेत ह्याच्यामध्ये पाच डिझाईन आपल्याकडे आहे आणि त्या पाच डिझाईनमध्ये अजून एक डिझाईन जी होती ज्यामध्ये लाल आणि पिवळी पट्टी होती, त्या डिझाईनमधले जे आहे ते संपलेले आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर लवकरात लवकर मेसेज करा. बघा हा सुद्धा खूप सुंदर पिवळ्या, ह्याच्यामध्ये काय होतं, येल्लो कलर जो होता थोडा लाईट आहे, थोडा लाईट आहे, याच्यामध्ये थोडा डार्क आहे, आहे सेम, फरक काहीच नाहीये, फक्त यामध्ये थोडा पिवळा लाईट आहे आणि यामध्ये थोडा डार्क आहे. त्यामुळे हवं असल्यास लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. हे बघा किती सुंदर आहे, केवढा गोड आहे, डार्कमध्ये मळवट भरलेला आहे, त्यामुळे एकदम अप्रतिम गोड आणि सुंदर असा मुखवटा दिसतो. साक्षात महालक्ष्मी आई अवतरली आहे असं दिसतं. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण सुंदर साडी नेसवणार, सगळ्या गोष्टी, साड्या पण खूप सुंदर सुंदर आलेल्या आहेत बरं का, खूप सुंदर सुंदर साड्यांचा एक स्पेशल व्हिडिओ करणार आहे, कारण साड्यांच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ खरंच करणं गरजेचं आहे. अप्रतिम रंग आलेले आहेत, अप्रतिम डिझाईन आलेले आहेत, त्याच्याबरोबर खूप सुंदर, म्हणजे तुम्हाला दाखवायला सुद्धा मला हे बघा केवढे सुंदर सुंदर लाल, हिरवा, पिवळा, इतके सुंदर कलर. बऱ्याच ताई तीन तीन चार चार गुरुवारचे चार रंगाच्या साड्या घेतात, कारण त्यांना तेवढी हौस असते, त्या पद्धतीने ते मांड त्यांची मांडणी करतात. त्यामुळे चार गुरुवार तर आपल्याला करावेच लागतात. एखादा गुरुवार जरी गेला तरी चार गुरुवार तर कंप्लीट करावेच लागतात, म्हणून चार गुरुवारचे सगळ्यांचे चार मुखवटे, चार साड्या असतातच. त्या बघा हा मुखवटा एक आहे मळवटातला, डार्क आहे मळवट, त्यामुळे खूप सुंदर दिसतो. डार्क मळवट पण खूप भारी दिसतो. डार्क म्हणजे खूप डार्क नाही, पण सुंदर आहे आणि छान दिसतो, एकदम अप्रतिम दिसतो. त्यामुळे हवं असल्यास लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, फटाफट मेसेज करायचा आणि आपली ऑर्डर आजच्या आज बुकिंग करायची आहे. लास्ट मुखवटा ह्यामधला, लास्ट डिझाईनमध्ये ह्या मुखवट्यामध्ये दाखवतेय मी, आणि त्याचमध्ये तुम्हाला प्लेन सुद्धा मुखवटा आजच्याच व्हिडिओमध्ये दाखवते, तोही तुम्हाला दाखवणार आहे प्लेन मुखवटा, किंवा तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल फुल वर्कमध्ये. बघा किती सुंदर आहे हा जो मुकुटवरचा वर्क आहे, केवढा अप्रतिम आणि सुंदर आहे. आता काही मुखवटे कसे असतात ज्यामध्ये हा प्लेन येतो पण डोळ्यावरची भोवयावरची ती डिझाईन नसते, तसाही येतो. काही मुखवटे असेही येतात ज्यामध्ये काहीच वर्क नाही, संपूर्ण प्लेन, संपूर्ण प्लेन सुद्धा मुखवटा तुम्ही घेऊ शकता. सुंदर दिसतं बरं का. बघा किती भरीव आहे, किती मस्त आहे, किती छान असं वर्क केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जो हवा त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट काढायचा आहे. आपली बुकिंग लवकरात लवकर करायची आहे, कारण परत मग मार्गशीर्ष जवळ आला, ताई मला हाच मुखवटा हवा आहे, मग मला तोच नको आहे, असं करण्यापेक्षा आत्ता अवेलेबल आहे, आत्ता आत्ता आत्ताच्या आत्ता लगेच बुकिंग करून घ्या, म्हणजे तुमच्या नावाची पॅकेजिंग करून तुम्हाला पाठवलं जाईल आणि ऑर्डर कंप्लीट होईल. त्यासाठी त्याबरोबर तुम्ही साड्या घेऊ शकता. साड्यांमध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स आहेत. कलर एक झलक दाखवून देते, ज्यामध्ये बघा राणी कलर आहे, मस्त असा गुलाबी कलर आहे, सुंदर असा गुलाबी कलर आहे, हिरवा रंग, देवीला आवडणारा हिरवा रंग आहे. इरकलमधले पॅटर्न आहेत बरं का, हे सगळे इरकलमधले पॅटर्न आहेत. लाल रंग बघा केवढा गोड आहे, नारंगी रंग बघा किती गोड आहेत. याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत, भरपूर म्हणजे भरपूर डिझाईन आहे, भरपूर कलर सुद्धा आहे. आता कलर दाखवता दाखवता मी थकेल तेवढे कलर आहे. बघा जांभळा रंग आहे, जांभळा दाखवला नव्हता तुम्हाला. मोरपंखी कलर, बापरे केवढा सुंदर मोरपंखी कलर आणि राणी कलर आहे. त्याचबरोबर मोरपंखीला आंबा कलरची बॉर्डर आहे. केवढा कॉम्बिनेशन सुंदर सुंदर वापरलाय. पिवळा रंग काय ग्रेट कलर दिसतोय. येल्लोला ग्रीन कॉम्बिनेशन एक नंबर. एकच पीस आहे बरं का. आता हे बघा, याच्यामध्ये दोन पीस आहेत, याच्यामध्ये एक सिंगल आहे, एकामध्ये एकच आलेला आहे. त्यामुळे ज्यांना हवाय स्क्रीनशॉट काढून घ्या, बुक करून घ्या. दिसला ना की फटाफट बुक करायचा, कारण काय होतं बऱ्याच ताई काय होतात डायरेक्ट पेमेंट करतात, माझी ऑर्डर ही बुक करून घ्या म्हणतात आणि मग त्यांची ऑर्डर तिथे क्लोज करावी लागते. म्हणून तुम्हाला हवं आहे ना, तुम्ही सुद्धा झटपट निर्णय घ्या. तुम्ही थांबणार, आज विचारणार, परवा मग कम कंप्लीट करणार, त्याने काय होतं मधी जी लोकं येऊन जातात ते ऑर्डर घेऊन निघून जातात. त्यामुळे तुमच्याबरोबर असं होऊ नये म्हणून फटाफट आपली ऑर्डर कंप्लीट करा. दिलेला जो नंबर आहे त्या नंबरला, जिथे कुठे नंबर दिला आहे त्या नंबरला व्हॉट्सॲप करायचा आहे, आपली ऑर्डर कन्फर्म करायची आहे, त्या व्हॉट्सॲपलाच तुमचा मेसेज पाठवायचा आहे आणि तुमची ऑर्डर जी काही असेल ती सांगायची आहे. ज्या ज्या गोष्टी हव्यात त्याचे स्क्रीनशॉट्स काढा, लाईव्ह बघा, आपले जुने जे लाईव्ह असतील त्यामध्ये वस्तू बघू शकता. सुगंधित अगरबत्ती आहे, धूप आहे, तुपाच्या सुंदर सुगंधित सव्वा तास चालणाऱ्या वाती आहेत. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी हव्यात त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे आणि आपली ऑर्डर आजच प्लेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.